मंडळी नमस्कार, कडक बातमध्ये आपलं स्वागत. मंडळी, संतोष देशमुख हत्या प्रकरणातला आरोपी krushna आंधळे तब्बल 2 महिन्यानंतरही फरारच असून त्याचा शोध पोलीस घेत आहेत. मात्र एक महत्त्वाचा आदेश न्यायालयाने नुकताच दिला असून krushna आंधळेची संपत्ती जप्त करण्याचे आदेश आता न्यायालयाने दिले. krushna आंधळे वगळता या प्रकरणातील 8 आरोपी अटक झालेले आहेत. मात्र आंधळे हा फरारच असून तो सापडत नाहीये. त्यामुळे CIDने न्यायालयाकडे त्याच्या संपत्तीच्या जप्त करण्याची मागणी केली होती आणि त्यानुसार आता krushna आंधळेची संपत्ती जप्त केली जाणार आहे असंही सांगितलं जाते. 9 डिसेंबर रोजी संतोष देशमुख यांची हत्या झाल्यानंतर सर्व आरोपी फरार होते. त्यानंतर पोलिसांच्या विविध पथकांनी आरोपींचा शोध घेतला आणि पुण्यातून काही आरोपींना अटक केली. मात्र krushna आंधळे हा अद्यापही फरारच आहे. खरं तर या प्रकरणातल्या आरोपींवर आता मोक्का लावलेला आहे. विशेष चौकशी समितीच्या माध्यमातून त्यांची कसून चौकशी करण्यात येत असून या प्रकरणामध्ये आरोपींना मदत करणारे देखील पोलिसांनी अटक केले आहेत. krushna आंधळे याची नेमकी संपत्ती किती आहे आणि कुठे आहे याचा तपशील देखील CIDने कोर्टासमोर सादर केलाय. त्यानुसार krushna आंधळेचे धारूर आणि केज या ठिकाणी बँकांमध्ये अकाउंट आहेत. याशिवाय त्याच्याकडे विविध प्रकारची 5 वाहनं असल्याचं सांगितलं जात आहे, ज्यामध्ये एक स्कॉर्पिओ गाडी, एक दुचाकी गाडी आणि इतर माल वाहतूक करणारी 3 अशी एकूण 5 वाहनं त्याच्याकडे आहेत असं सांगितलं जात आहे. संपत्ती जप्तीचे आदेश न्यायालयाने दिले असल्यामुळे त्याची सगळी वाहनं जप्त केली जातील आणि त्याचे बँक खाते देखील गोठवले जातील असं सांगितलं जात आहे. पुढची कारवाई नेमकी कशी होते हे देखील पाहणं या प्रकरणामध्ये महत्त्वाचं आहे. खरं तर संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणानंतर मुख्यमंत्री तथा गृहमंत्री devendra fadnavis यांनी या प्रकरणातल्या आरोपींची संपत्ती जप्त करण्याचे आदेश दिले होते. पुढे या आरोपींवर मोक्का अंतर्गत कारवाई करण्यात आली होती, ज्यामध्ये walmik karad याच्यावर देखील संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणामध्ये सहभाग असल्याचा संशय वरून त्याला मोक्का लावण्यात आलेला आहे. तर त्या आरोपावरून मधल्या काळात बीडमध्ये मोठ्या प्रमाणात राजकारण झाल्याचं आपण पाहिलं. दरम्यान सरपंच बापू आंधळे हत्या प्रकरणातला आरोपी baban gitte याची संपत्ती जप्त करण्याची मागणी पोलीस लवकरच न्यायालयाला करणार आहेत असंही सांगितलं जात आहे. परळीमध्ये सरपंच बापू आंधळे यांची पैशाच्या देवाणघेवाणीच्या वादामधून हत्या झाली होती आणि डोक्यात गोळी घातली होती. तेव्हा राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचा उपाध्यक्ष असणारा baban gitte याच्यावर आरोप करण्यात आले होते. त्यानंतर अटक होण्याच्या भीतीमुळे baban gitte फरार झाला. तेव्हापासून अद्यापही तो फरारच असल्याचं सांगितलं जातंय. या प्रकरणात बबन गीतेला अटक करण्याची असेल तर त्याची संपत्ती जप्त करण्याची कारवाई पोलिसांना करावी लागणार आहे. त्यातूनच मग पोलीस आता न्यायालयाकडे बबन गीतेची संपत्ती जप्त करण्यासाठी मागणी करणार आहेत. baban gitte याच्याकडे नेमकी किती संपत्ती आहे याबाबत अद्याप कुठेही आकडेवारी किंवा कुठेही चर्चा झालेली नाही. मात्र बबन गीतेची पत्नी परळी नगर परिषदेमध्ये उपनगराध्यक्ष पदावर होती. तसंच त्यानं स्वतःच्या एका संघटनेच्या माध्यमातून परळी परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात संघटन निर्माण केलेलं होतं. तसंच एकेकाळी dhananjay munde यांच्यासोबत असणारा baban gitte राजकारणातही चांगला सक्रिय होता. मात्र dhananjay munde यांच्यासोबत वाद झाल्यानंतर baban gitte याने राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षामध्ये प्रवेश केला आणि हा प्रवेश करताना शेकडो वाहनांच्या माध्यमातून त्याने त्याच्या समर्थकांना मोठ्या प्रमाणात शक्ती प्रदर्शन करत राष्ट्रवादीमध्ये प्रवेश घडवून आणला होता.
त्यामुळे एकूणच मोठ्या प्रमाणात संपत्ती बबन गीतेकडे असण्याची शक्यता आहे असं सांगितलं जातंय. परळी विधानसभेसाठी शरद पवार यांच्या पक्षाकडून बबन गीते यांच्या नावाची चर्चा होत होती. मात्र बापू आंधळे हत्या प्रकरणानंतर बबन गीतेवर आरोप करण्यात आला. तेव्हापासून बबन गीते हा फरार आहे. मधल्या काळात राष्ट्रवादीचे नेते जितेंद्र आव्हाड यांनी बापू आंधळे खून प्रकरणामध्ये बबन गीतेला मुद्दामहून अडकवण्यात आलं असल्याचे आरोप केले. तसंच भाजप आमदार suresh dhas यांनी देखील बबन गीते याचा बापू आंधळे हत्या प्रकरणामध्ये आपल्याला काही संबंध असल्याचं वाटत नाही असं वक्तव्य केलं होतं. मात्र या खून प्रकरणानंतर बबन गीते फरार काय आहे, त्याचा संबंध असेल तर त्याला फरार होणं बरोबर नाही अशाही प्रतिक्रिया दिल्या जात आहेत. मात्र इतक्या दिवसानंतरही पोलिसांना बबन गीतेचा शोध लागत नसल्या कारणाने पोलीस आता त्याची संपत्ती जप्त करणार आणि तशी मागणी करणार न्यायालयाकडे असं देखील आता सांगितलं जात आहे. मंडळी, तुम्हाला काय वाटतं, बबन गीतेची संपत्ती जप्त केल्यानंतर किंवा ती कारवाई केल्यानंतर बबन गीते पोलिसांना शरण येईल का? याबद्दल आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तुर्तास व्हिडिओमध्ये वेळ झाली इथेच थांबण्याची. पाहत रहा Kadak Baat.